शहरात आणि ग्रामीण भागात दोन्हीकडं आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आमदार झाल्यानंतर महिलांसाठीच नाही तर पूर्ण मतदारसंघातल्या सर्व घटकांसाठी, त्यात ज्येष्ठ असतील, वडीलधारी असतील, महिला असतील, तरुण असतील, तरुणी असतील, लहान मुलं असतील, सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. जो खूप मोठा चाळीस वर्षाचा बॅकलॉग आहे तो भरून काढावा लागतो. आम्ही तर मतदारसंघात फिरत असताना लोकच आम्हाला सांगतात की आमच्याकडे रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे. आणि तुम्हालाही दिसतच असेल, आपल्याकडे जे बाहेरून येत आहेत सगळे पत्रकार, त्यांना सुद्धा विकास दिसतच असणार.
उत्कृष्ट आणि वातावरणही खूप चांगलं वाटतंय आणि एकंदरीत ही निवडणूक जनतेने आणि कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळे आपण जर कोणत्याही गावात पाहिलं तर परिस्थिती खूप चांगली आहे आणि अनुकूल दिसते. सुरुवातीला उमेदवारीचा जो बदल झाला त्यावेळेस आम्हालाही थोडी साशंकता होती काय परिस्थिती राहील, पण लोकांनी, जनतेने, कार्यकर्त्यांनी या बदलाचा स्वागत केलेलं आहे आणि या बदलाचं नुसतं स्वागत न करता ही निवडणूकच हातात घेतल्यासारखे आता प्रत्येकजण तळमळीने पळतोय, प्रत्येकजण स्वतःच्या नातेवाईकांना, मित्रांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेसचा विजय हा निश्चित इतर विजयांपेक्षा उत्कृष्ट असेल. सुदैवाने आमच्या आई जशा म्हणाल्या तशा यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. मी विरोधकांना आपल्या मार्फत चॅलेंज करतो की त्यांनी कोणतंही गाव निवडावं, त्या गाव गावामध्ये मी स्वतः यायला तयार आहे. आम्ही आमचे कार्यकर्तेच नाही तर तिथली जनता त्यांना तिथला विकास दाखवतील आणि मी खात्रीशीर सांगतो की असं एकही गाव सापडणार नाही ज्या गावामध्ये कमीत कमी एक ते दीड कोटी रुपये हा निधी मागच्या अडीच वर्षात खर्च झालेला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांची निवडणूक हातातनं चाललेली हे दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे ते पातळी सोडून आरोप त्यांनी सुरू केलेले आहेत. मुळात म्हणजे मुद्द्याचं काही सापडतच नाही त्यांना आणि आमचा विकासाची कामं इतक्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तुम्ही जनतेचा जर तुम्ही जो काही प्रतिसाद पाहिला, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी आज तागायत जेवढा प्रतिसाद मिळाला नव्हता तेवढा चांगला प्रतिसाद आहे आणि युवकांनी म्हणा, तरुणांनी, आमच्या ज्येष्ठांनी, आमच्या माता भगिनींनी ही खरंच निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच उद्याच्या निकालामध्ये विरोधकांना त्यांचं उत्तर मिळेल, विकास काय असतो ते.